व्हेनेझुएलामध्ये सध्या सुरू असलेल्या राजकीय आणि आर्थिक घडामोडी या अत्यंत गुंतागुंतीच्या आहेत. प्रामुख्याने ऑपरेशन गिडियन आणि तिथल्या अंतर्गत संघर्षावर आधारित व्हेनेझुएलामध्ये अनेक वर्षांपासून राजकीय अस्थिरता आहे. राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि विरोधी पक्षनेते यांच्यात सत्तेवरून मोठा संघर्ष सुरू आहे. अमेरिका आणि इतर अनेक पाश्चात्य देशांनी मादुरो यांचे सरकार अवैध मानले आहे, तर रशिया आणि चीन यांसारख्या देशांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. हे या संघर्षातील सर्वात गाजलेले ऑपरेशन होते. मे 2020मध्ये निकोलस मादुरो यांचे सरकार उलथून टाकण्यासाठी काही सशस्त्र गटांनी समुद्रमार्गे व्हेनेझुएलात घुसण्याचा प्रयत्न केला. उद्देश: निकोलस मादुरो यांना अटक करून त्यांना अमेरिकेच्या ताब्यात देणे. नियोजन: हे ऑपरेशन सिल्व्हर कॉर्प USA नावाच्या एका खाजगी अमेरिकन सुरक्षा कंपनीने आखल्याचे सांगितले जाते. याचे नेतृत्व माजी अमेरिकन ग्रीन बेरेट जॉर्डन गॉड्रो यांनी केले होते. परिणाम: हे ऑपरेशन पूर्णपणे अपयशी ठरले. व्हेनेझुएलाच्या सैन्याने घुसखोरांना समुद्रकिनाऱ्यावरच पकडले किंवा ठार केले. यामध्ये काही अमेरिकन नागरिकांनाही अटक करण्यात आली. व्हेनेझुएलामध्ये अशा प्रकारच्या कारवाया होण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत. आर्थिक संकट. व्हेनेझुएलाकडे जगातील सर्वात मोठे तेलाचे साठे असूनही तेथील अर्थव्यवस्था कोलमडली आहे. प्रचंड महागाई, हायपर इन्फ्लेशन आणि अन्नाचा तुटवडा यामुळे जनता त्रस्त आहे. राजकीय संघर्ष. मादुरो यांच्यावर निवडणूक गैरव्यवहाराचे आरोप आहेत. यामुळे लोकशाही पुनर्संचयित करण्यासाठी अंतर्गत आणि बाह्य दबाव वाढत आहे. आंतरराष्ट्रीय निर्बंध. अमेरिकेने मादुरो सरकारवर कडक आर्थिक निर्बंध लादले आहेत, जेणेकरून त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत, प्रामुख्याने तेल, बंद होतील. आजही व्हेनेझुएलामध्ये परिस्थिती तणावपूर्ण आहे. लाखो लोकांनी देश सोडून शेजारील देशांमध्ये स्थलांतर केले आहे. सरकारविरोधी निदर्शने आणि आंतरराष्ट्रीय राजकारण यामुळे हे ऑपरेशन किंवा सत्तांतराचे प्रयत्न सतत चर्चेत असतात. अमेरिकेने व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांच्यावर केलेल्या कारवाईमुळे जागतिक क्रूड ऑइल बाजारात भूराजकीय तणावाचे नवे पर्व सुरू झाले आहे. या घटनेमुळे सोमवारी भारतीय शेअर बाजार, रुपया आणि ऊर्जा क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी चढउतार पाहायला मिळू शकते. तेलाच्या किमती आणि भूराजकीय जोखीम. गेल्या वर्षी जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत 18 टक्क्याहून अधिक घसरण झाली होती, जी 2020 नंतरची सर्वात मोठी घसरण मानली जात होती. मात्र आता अमेरिकेच्या या अनपेक्षित पावलामुळे तेलाच्या किमतीत जिओपॉलिटिकल रिस्क प्रीमियम वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर रविवारी ओपेक प्लस देशांची महत्त्वाची बैठक होत आहे.
सौदी अरेबिया आणि रशियासारख्या प्रमुख देशांनी तेलाचे उत्पादन स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतल्यास बाजारातील किमतींना आधार मिळेल. व्हेनेझुएलाची क्षमता आणि भारताची संधी. व्हेनेझुएलाकडे 303 अब्ज बॅरल एवढा जगातील सर्वात मोठा तेल साठा आहे, जो सौदी अरेबियापेक्षाही जास्त आहे. तरीही अनेक वर्षांच्या राजकीय अस्थिरतेमुळे आणि निर्बंधांमुळे तेथील उत्पादन सध्या अत्यंत कमी आहे. जर अमेरिकेच्या देखरेखीखाली या क्षेत्राचे पुनर्गठन झाले, तर भविष्यात जागतिक बाजारात तेलाचा मोठा पुरवठा उपलब्ध होईल. भारत आपली 85% तेलाची गरज आयातीद्वारे पूर्ण करतो. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि इंडियन ऑइलसारख्या भारतीय रिफायनरीज व्हेनेझुएलाच्या जड, हेवी क्रूडवर प्रक्रिया करण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहेत. ONGC विदेश लिमिटेड OVL चे व्हेनेझुएलातील सॅन क्रिस्टोबल तेलक्षेत्रात मोठी गुंतवणूक असून त्यांना सुमारे 1 अब्ज रुपये थकीत येणं बाकी आहे. निर्बंध हटल्यास हे उत्पादन प्रतिदिन 1 लाख बॅरलपर्यंत पोहोचू शकते. भारतीय बाजारावर होणारा परिणाम. सुरुवातीला तेलाच्या किमती वाढल्यास भारतीय रुपयावर दबाव येईल आणि महागाईची चिंता वाढू शकते. याचा फटका तेल विक्री करणाऱ्या कंपन्यांना OMCs बसेल, तर तेल उत्खनन करणाऱ्या कंपन्यांना फायदा होईल. मात्र दीर्घकाळात व्हेनेझुएलाचा तेल पुरवठा सुरळीत झाल्यास भारताला मध्यपूर्वेकडील देशांवरील अवलंबित्व कमी करता येईल आणि कमी किमतीत तेल खरेदी करण्याची संधी मिळेल.